आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीमाईंनी स्थापलेल्या सत्यशोधक समाजाच्या स्थापनेला आज 150 वर्ष पूर्ण झाली आहेत. कर्मकांड विरहित वैज्ञानिक सत्यावरती आधारित सार्वजनिक सत्य धर्माची कास धरत आजच्या समाजात फुलेंच्या विचाराची रुजवणूक होताना दिसत आहे. त्याचाच भाग म्हणून नाशिकमधील बागलाण तालुक्यातील वटारगावी राष्ट्रपिता फुलेंनी स्थापन केलेल्या सत्यशोधक पद्धतीने बाळाचा नामकरण सोहळा गेल्या वर्षी साजरा करण्यात आला होता आणि त्याचबरोबर आता बाळाचा वाढदिवसही सत्यशोधक विचाराने साजरा करण्यात आला. वटार गावातील महात्मा फुले सोसायटीचे उपाध्यक्ष राहुल रामदास खैरनार यांच्या मुलाचा वाढदिवस हा सत्यशोधक पद्धतीने घरातील परिवारासह छोटेखानी साजरा करण्यात आला व आजच्या महागाईच्या काळात आताच्या नवीन पिढीला बहुजन समाजाला कर्मकांड विरहित केक न कापता साजरा केला. तसेच वाढदिवसानिमित्ताने एक झाड लावून पर्यावरण जागृती करण्यात आली. बाळाचे औक्षण करून सर्वांना पेढे वाटून साजरा केला. तसेच वाढदिवसाला वायफळ खर्च न करता अनोखा उपक्रम राबवला. वाढदिवसाचा अनाथायक अनावश्यक खर्च टाळत गरजू विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वह्या वाटप केल्या. वाढदिवसाच्या निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करून समाजाप्रती एक आदर्श निर्माण केला आहे. सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. जर समाजातील प्रत्येक पालकाने आपल्या मुलाचा वाढदिवस साध्या व सत्यशोधक पद्धतीने साजरा केला तर होणारा अफाट खर्च वाचेल व एक झाड लावलं तर पर्यावरणाचं रक्षण होईल, असे मत सोसायटीचे उपसभापती राहुल खैरनार यांनी बागलाण वृत्तांतशी बोलताना व्यक्त केले. बागलाण वृत्तांतसाठी मनोज बागुल.